साजगाव देखने गए, आ जाओ.
पुढं बघ.
दिखाता हूँ. सिर्फ 500 रुपये में आ जाओ, दिखाता हूँ.
काही व्ह्यू बघा, व्ह्यू बाबा बा जामच भारी. इकडं पण आहे, दिसेल का ना माहिती नाही. Nice view.
इतका घेतला येऊ पाडल का काय मला? उतरा एकदाची. तर तो बाबा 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 मरतो. मेलो वाटतं. ए भैया, 100 दिली आज, फिरव. अरे फिरव ना.
So hey guys, welcome to my new vlog. तर गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही ठीक असणार. तर गाईज, आज आपण चाललो साजगावला जत्राला. मस्त की आज जत्रा एक्सप्लोअर करू. साजगावची जत्रा भरले. पहिल्या कार्तिकी एकादशीला जत्रा भरते साजगावला आणि तिथलं पांडुरंगाला बोलते बोंबलं पांडुरंग. साजगावला आहे ना धाकटी पंढरी असा म्हणून एक नाव आहे आणि रायगडमधलं सगळ्यात मोठा व्यापाराचं ठिकाण म्हणजे साजगाव आहे. तर गाईज, आता चलूया मस्त की जत्रा बघायला. पोरं पण निघल्यात आपली. मस्त की आज मस्त मजा करूया. तू ना काही येत नाही का? अरे.
हो, आम्ही चाललो, चल.
तू ना काही जत्रेला? मस्त की तिकडे चाल पोऱ्यात.
शाबास बेटा.
हो, अभ्यास करताय पोऱ्या, पाट्यांच्यात नाव काढशील. आता मस्त की निघलं, पोराला सगळी. बघा गाड्या किती आहेत, एक, दोन, तीन, चार, चार गाड्या आहेत. पाय नाही बाबा. कुठे झाला पोरा आपण आज? अगं काय काय काय, चला निघायचा का? टाइम होता ना, चला निघा काही. मस्त की पोहोचलो साजगावच्या जत्रेला. पार्किंगला गाडी लावली ना, आता निघलो. अरे व, अरे दिसताय. काय बोलतो?
साजगाव देखने गए.
पीछे देखो, पीछे.
आ जाओ.
पुढं बघ.
दिखाता हूँ. सिर्फ 500 रुपये में आ जाओ, दिखाता हूँ.
तर काय आता जत्रा फिरून फिरून आम्ही आलो पहिले पाया पडायला. पाया पडायला पाहिजे ना, नंतर मग जत्रा फिरू आपली. काय पण बरोबर आहे ना?
बरोबर आहे, पण तुमच्यामुळे पाय दुखायला त्याचं काय? कामावर कसं आलाय, साहेबांनी सुट्टी पण नाही दिली.
अच्छा. जाऊ दे आता, आमच्या ठीक आहे, जत्रा तर फिरायची, आपल्याला काय काम नाही घरी.
का आता
ये बड़ी अच्छी बात कही आप।
चार शिवावा ऐकायला लागतील, जाऊ दे आता, ऐकणार नाही, उद्या सुट्टी आहे म्हणून, बाकी काय नाही.
<laughs> तर ठीक आहे, चला काय पाय पडू चला. पायाच पाडा, दुसरं नाही करू.
जास्त काय मागू.
पाय पडून झाला, आता जाऊया जत्रेत मस्त की. काही व्ह्यू बघा, व्ह्यू बाबा बा जामच भारी. इकडे पण आहे, दिसेल का ना माहिती नाही. Nice view. जातील तिथं सारखंच रे पोरा, जातील तिथं सारखीच. हे बघ, सुधरा सुधरा. काय स्नॅप, काय स्नॅप स्नॅप काय त्याच्या पासच आहे का? जा जा.
स्टिकर या दिसते का टी-शर्ट?
हा.
तिथं मयुरीच्या वॉटर सप्लायच्या टी-शर्ट छापायला दिला सगळ्यांना, आपल्या 8-9 जणांना.
ओके.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस।
जमल जमल. अरे सुधरा सुधरा, काय तर किती स्नॅप टाकता. तर काय आता बसतोय की आकाशी पाळण्यात बसतो, आकाशी पाळण्यात जरा मजा घेतो आकाशी पाळण्याची. काय तिकीट आता चला ह्याच्यात जाऊ चला. ही जामच गर्दी आहे, जामच बाबा बा, जामच गर्दी आहे काय.
कंटाळा, अर्धा झाला लाईनीला उभा आहे मी तर.
बघूया आता लवकरात लवकर बसण्याचा प्रयत्न करूया. हे कधी वारी येईल?
कंटाळलो, शपथ सांगतो उगा त्या वडीत बसला असतो, बाहेर वाढला असतो मी.
मग काय? हो रे.
ती बघ कसली फिरते बघ.
त्या चला आता बारी येईल, चला आपली बस ये.
हे राहू दे, चल.
ते काय मस्त की बसलो आता, मजा येईल.
फायनली बसलो एक तासानंतर.
अच्छा. जाम मोठी लाईन होती काय ते, खरंच जाम मोठी लाईन होती. मजा बघा.
पोरा आम्हाला टाकून गेली, पोरा आम्हाला. अरे बाबा, आता इतका घेतला पाडल का काय मला? उतरा एकदाशी. नको बाबा, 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 बाबा मरतो, मेलो वाटतं.
कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से.
बाबा नको. अरे बाबा, स्नॅप टाकू दे, स्नॅप मी नाही.
बड़ा हरामी हो बेटा।
ते काय यार, खरंच रे पोरं ही.
ए भैया, 100 दिली आज, फिरव. अरे फिरव ना.
फिरव फिरव.
भैया, काय फिरवत ना आता, 100 उचलून गेलो.
व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू. व्ह्यू बघा, nice view. Oh my goodness, so beautiful, so elegant, just looking like wow wow.
ये क्या है?
चला गाईज, आता आलो उतरून त्या पाळण्यातून. लाईनीला राहिलो एक तास आणि लगेच
उतरवलं 5 मिनिटांखाली.
मग काय?
पण 100 गेलं माझं.
शे. ए प्रेम, काय करते इथं?
लवर साठी बांगड्या बघतोय.
हा?
बांगड्या बघतोय.
कुणाला? वहिनी ना का? काला काला.
माझी कोण लवर आहे, मग बांगडे घेऊ. बघतोय, फक्त बघतोय.
लवर साठी घेता काय? काय बोललो? काय बोलतो, खाऊया मंचुरियन म्हणून थोडा खातो मंचुरियन ना प्रेम.
अरे काय सांगू, त्या पाण्यात उगत बसलो, ते 100 रुपये फुकट घालवलो आज.
जाऊ दे, चल आता घेऊया. का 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 काही जाता मस्त खाऊन झाला. आता पोरांना शोधता शोधता पोरा गेली बाहेर तिकडं डायरेक्ट गार्डन जवळ. जास्त वेळ थांबलो ना, कारण की पोरा जेवण नव्हती ना आली, मग म्हणून लवकरच निघलो ना प्रेम.
दुनियाची घाई ना.
काय नाही मग काय लवर असतं ना वाटी, इथून आलं नसतं.
काय बोलायचे?
आता पोरा पोरा आल्या तर लगे बाहेर गेलं.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
काय रे खरंच रे पोरा जातो, मस्त मजा वाटली. तर चला आता घरीच जावं लागेल. एकच पाळण्यात बसतो, दुसऱ्या पाळण्यात बसवतो, पण प्रेम पाहिला आपलं लागतात पोरी पोरी नव्हतं म्हणून बसलो नाही पाळण्यात.
हो मग पोरीची आपलं संबंध पण नाही बाबा, नको.
काय पण बोलताय.
Just looking like a wow.
तर ठीक आहे काय, चला आता जाऊया घरी. हे आपला निखिल भाई भेटलाय. निखिल भाई, अरे एकटाच काय आलाय? लवरला घेऊन यायचा, आम्हाला वहिनी वागायला भेटली असती.
आता तूच दे बघून आपली तर.
अरे रास तुझ्या लवर तरी मग तूच दे, एकच नाही संपत तुला.
काय बोलायचं?
काय कुठं गेलता कुठं?
कुठे तर इथंच पोरं आलेलं, इथं पार्टी होती थोडी, आलेलो.
हा का, ठीक आहे चल.
त्यांनाच बघू चला त्या.
ववले करे मारणाचा पैसा मारणाचा
कसला पैसा धुपलो इथं.
घबरे. चला ए चला चला.
तू आणि बाया.
ओके ना मुंडे? हा बाया काय बारीक पोरांचा फुगं काय घेतल्या, गाड्या गाड्या घेतल्यात नक्की.
भाच्याला घेतले रे.
बाच्याला काय पोऱ्याला तिकडे पालविलू नाही ना डावला?
नाही रे, भाच्याला घेतले, भाच्या घरी आले.
हा का, ठीक आहे, चले जाऊ, चला आता.
चला घरी.
तर ठीक आहे काय, चला आता घरी जाऊया. निघलो आता मस्त की, मग जास्त नाही थांबलो, लगेच निघलो आम्ही. आणि पोरांना लय घाई सांगा. जाऊ दे आता, आदव आहे चालू गाडी, मला कंटाळा आला गाडी चालून एवढं सर.
मला पण आले कंटाळा म्हणून मी आले कधी.
<laughs> तर काय पोचलो घरी. बाय गेला ए, गेला ए, दिसत पण नाही. हा, जा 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 जा. हा, तर काय पोचलो घरी. काही जास्त ब्लॉग नाही झाला, कारण की पोरं जास्त फिरलीच नाही. तर काही ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आजसाठी बाय.